नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मातृत्व दिनासाठी म्हणजेच मदर्स डेसाठी सुंदर व धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर, युनिक व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहा कोरे आहे आणि मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज आपण इथे सर्वजण मातृत्व दिवस म्हणजेच मदर्स डे साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आई हा शब्द फक्त दोन अक्षरांचा आहे, पण या एका लहानशा शब्दात संपूर्ण कुटुंब सामावलेले आहे. आई एक नाव असतं. अहो, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पालं उडतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच जाते ठेवून काही, जीवाचं जीवालाच कळावं असं जाते देऊन काही, जीवाचं जीवालाच कळावं असं जाते देऊन काही. कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात आई ही सर्वात महत्त्वाचे पात्र असते. जन्माला आलेली लहान मुले सर्वात आधी आई हा शब्द बोलायला शिकतात. आई ही पहिला गुरु असते. योग्य अयोग्य आई लहानपणी समजावून सांगते. आई ही आपल्या मुलाला सर्वात जास्त प्रेम करते. आई परमेश्वराचे दुसरे रूप असते. जो आईचे ऐकतो तो आयुष्यात यशस्वी होतो. जगातील सर्व सुखे जरी मिळाली तरी ते आईच्या प्रेमापुढे शून्य आहेत. म्हणूनच म्हटले जाते की स्वामी तिन्ही जगाचा, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आई फक्त आपले पालनपोषण नाही करत, तर ती आपल्या जीवनातील शिक्षक व सर्वात चांगल्या मित्राची भूमिका पण बजावते. आपण नेहमी आपल्या आईचा सन्मान करायला हवा. हे समजावून सांगण्यासाठी दरवर्षी मदर्स डे म्हणजेच मातृत्व दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
आईने आपल्यासाठी केलेले समर्पण, त्याग, आपल्या चांगल्या आयुष्यासाठी घेतलेले कष्ट या सर्वांबद्दल तिचा आभार व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. माझ्या मते आई आपल्यासाठी जेवढं करते तेवढं या जगात कोणीच करत नाही आणि तेही निस्वार्थपणे. म्हणूनच आपण देखील आईचे आभार व्यक्त करण्यासाठी फक्त एक दिवसाची निवड न करता तिचे दररोज आपण आभार मानले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थाने आईचा सन्मान केल्याचा आनंद आपल्याला मिळेल. मी पुन्हा एकदा इथे उपस्थित सर्व मातांना मातृत्व दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि शेवटी एवढेच बोलेन की आई खरंच काय असते? अहो आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही, सरतही नाही उरतही नाही. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.